इक्बाल मिर्चीच्याही फ्लॅटचा लिलाव होणार आहे. या क्षणाची मोठी बातमी, दाऊद इब्राहिमला मोठा धक्का, दाऊदच्या फ्लॅटचा आता लिलाव मांडला जाणार आहे. दाऊदल्या मुंबईतल्या सर्व प्रॉपर्टीचा लिलाव होणार आहे. नागपाडातला फ्लॅट जो 1 कोटी 69 लाखाला त्याचा लिलाव होणार आहे. आमचे प्रतिनिधी समीर भिसे आपल्या सोबत आहेत. समीर, दाऊदची प्रॉपर्टी असेल, दाऊदच्या दोन्ही प्रॉपर्टी असेल किंवा गॅंगस्टर इक्बाल मिर्ची याचाही प्रॉपर्टी असेल, या फ्लॅटचा लिलाव होतोय, काय माहिती आहे?
नक्कीच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं मिनिस्ट्री ऑफ फायनान्स जे आहे त्यांच्या अंतर्गत साफेमा ह्या ज्या ऍक्ट खाली आहे त्या अंतर्गत हा लिलाव होणार आहे. नागपाडामध्ये एक प्रॉपर्टी आहे दाऊद इब्राहिमची असं कळतंय आणि त्याचबरोबर इक्बाल मिर्चीची प्रॉपर्टी सांताक्रूज इथे आहे. त्या दोघांचीही किंमत जर आपण जोडली तर जवळपास 5 कोटींच्या आसपास घरात ही प्रॉपर्टी जाते, सॉरी 5 लाखच्या आसपास ही प्रॉपर्टी जाते आणि त्यामुळे ह्याचा लिलाव जो होणार आहे आणि यशवंतराव चव्हाण या इथे 1 एप्रिलला होणार असल्याची माहिती आहे आणि त्या पद्धतीचा एकंदरीतच ऑक्शनची जी नोटीस आहे ती सुद्धा आज छापून आलेली अनेक ठिकाणी, त्यामुळे ह्या दोन्ही प्रॉपर्टीजचा लिलाव होणार.
नक्कीच धन्यवाद समीर या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. आमचे प्रतिनिधी समीर भिसे आपल्या सोबत होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.